तर ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढील बातमीकडे. श्रद्धेचं आराध्य दैवत असलेल्या गणपतीचा उत्सव साजरा करून मुंबईमध्ये परतणाऱ्या चाकरमान्यांना मंगळवारी मात्र मनस्तापाचा सामना करावा लागला. रत्नागिरीवरून सुटणाऱ्या दादर रत्नागिरी पॅसेंजरमध्ये सिंधुदुर्गमधून प्रवासी बसून आल्यामुळे रत्नागिरी स्टेशनवर थांबलेले प्रवासी संतप्त झाले. संतप्त झालेल्या या प्रवाशांनी मग सुमारे दीड साडेतीन ते चार तास ही पॅसेंजर जी आहे ती रोखून धरली होती. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर ही पॅसेंजर जी आहे ती मुंबईकडे रवाना झाली खरी, पण खेडमध्येही संतप्त झालेल्या प्रवाशांनी ही पॅसेंजर पुन्हा रोखून धरली.
सोमवारी पाच दिवसांच्या गणपतींना निरोप दिल्यानंतर चाकरमानी आज मुंबईत परतू लागले आहेत. सोमवारी रात्रीपासूनच कोकण रेल्वेवरील सगळ्या स्थानकांवर प्रवाशांची गर्दी झाली आहे. Ratnagiri इथून मुंबईकरता सकाळी साडेपाचच्या सुमारास रत्नागिरी दादर पॅसेंजर ट्रेन सुटते. ही पॅसेंजर ट्रेन मडगावहून रत्नागिरीला येते. मंगळवारी या ट्रेनमध्ये सिंधुदुर्गातील प्रवासी बसून आले. रत्नागिरीतून सुटणाऱ्या ट्रेनमध्ये आधीच्या स्टेशनवरील प्रवासी बसून आल्यानं रत्नागिरीतील प्रवाशांना ट्रेनमध्ये बसायला जागाच नव्हती. यामुळे रत्नागिरी स्टेशनवर थांबलेल्या प्रवाशांच्या संतापाचा उद्रेक झालाय. संतप्त झालेल्या प्रवाशांनी खेड संगमेश्वर चिपळूणसाठी आरक्षित डब्यात जाऊन जागा अडवली. त्यामुळे तीनही डबे रिकामी करण्याचा पवित्रा रेल्वे पोलिसांनी घेतला. मात्र काही केल्या प्रवासी ऐकतच नव्हते. त्यामुळे स्थानिक पोलिसांना पाचारण करावं लागलं. तब्बल तीन तासांहून अधिक काळ रेल्वे रत्नागिरी स्थानकात थांबवण्यात आली होती.
रेल्वे प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे, रिझर्वेशनच्या एसीच्या डब्यांमध्ये सुद्धा बसायला हरकत नाही, एक्स्ट्रा चार्जही काही घेतला जाणार नाही याची सुद्धा खात्री केली होती, परंतु प्रवासी जाऊ इच्छित नव्हते. शेवटी आम्हाला पर्याय नसल्यामुळे त्यांना आम्ही विनंती केली, त्याचप्रमाणे आम्ही फोर्स वापरू असं त्यांना कळवलं. त्यानंतर बऱ्याचशा प्रवाशांनी कोऑपरेट करून ते या डब्यांमधून उतरलेले आहेत आणि इतर दुसऱ्या एका ट्रेनमध्ये आणि या ट्रेनच्या इतर डब्यांमध्ये त्यांना आम्ही बसवण्याची व्यवस्था करून दिलेली आहे आणि ट्रेन रवाना केली आहे.
संपर्क क्रांती बाजूला थांबलेले आहे. त्या गाडीमध्ये जागा भरपूर शिल्लक आहे. त्यामध्ये रिझर्व्ह गाडीमध्ये कुठल्या प्रकारचा आपल्याकडून चार्ज आकारला जाणार नाही.
प्रवाशांनी काढलेल्या तिकीटमधून कोचिवली एक्सप्रेसमधून जाण्याची विनंती प्रवाशांना करण्यात आली. कुठलाही वाढीव दर न आकारता रत्नागिरी दादर पॅसेंजरमधील प्रवाशांना ही विनंती करण्यात आली. पोलिसांचा बळाचा वापर होईल या भीतीनं प्रवासी खाली उतरले, मात्र रेल्वेनं प्रवाशांसाठी कुठलीच व्यवस्था केली नाही.
आम्हाला पुढे घेऊन जाऊ आणि उतरू लागच्या बसाची व्यवस्था पण करत नाही. पुढे गाडी पॅक आहे, त्याचं आम्ही काय करणार सांगा? चार बायका माझ्यावर, माझ्या दोन पोरं आहेत, काय करणार आम्ही?
बसायला भेटत नाही. कधीपासून बसलेले म्हातारी माणसं, लहान मुलं आहेत, कधीपासून आहोत.
दोन वाजे.
हा, आम्ही एवढं सगळं करतो आणि तुम्ही लोक असे सोडून जाता. पोलीसवाल्यांनी काय आहेत, मूर्ख.
जागा दाखवतो म्हणून बोलले, जागाही आम्हाला अजून तिथे नाही दिलेली आहे. हा मुलांना घेऊन मी जाणार कुठे? लहान लहान मुलं आहेत.
आम्ही रात्रीपासून इथे येतो कारण आम्हाला बसायला मिळेल, पण आता तीच माणसं आम्हाला इकडून हकलवून लावतायत. त्यांना पुढच्या माणसांची चिंता आहे.
संगमेश्वर चिपळूण खेड करता राखीव असलेल्या डब्यात बसलेल्या प्रवाशांना प्रवीण मुंढे यांनी कडक शब्दात आवाहन केलं, अन्यथा पोलिसी बळाचा वापर केला जाणार असल्याचं सांगितलं.
हा फोर्स मी तुम्हाला फक्त सांगण्यासाठी आणलाय की जर का कोणी जा-, जाऊ इच्छित नसेल तर फोर्सचा वापर करून तुम्हाला बाहेर काढलं जाणार आहे. त्यामुळे आमची जी काही विनंती आहे, तुमची व्यवस्था करण्याचा आमचा प्रयत्न आहे, त्याला तुम्ही साथ द्या, अन्यथा दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. ट्रेन्स, इतर मागच्या ट्रेनचं शेड्यूल हे रेल्वे प्रशासन आहे, राष्ट्रीय प्रशासन आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आणि कुणीही पन्नास शंभर व्यक्ती प्रशासनाला वेठीस धरू शकत नाहीत.
या आवाहनाला प्रतिसाद देत प्रवाशांनी खाली उतरण्याचा पवित्रा घेतला. अखेर तीन तासानंतर रखडलेली रत्नागिरी दादर ट्रेन मुंबईच्या दिशेनं रवाना झाली, पण खेडमध्ये ही पॅसेंजर अडवण्यात आली. खेडकरता राखीव असलेला डबा सुद्धा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीहून भरून आल्यानं खेडमध्ये संतप्त प्रवाशांनी पॅसेंजर रोखून धरली. ganeshotsav आच्या काळात जादा रेल्वे सोडल्या जातात, तरीही दरवर्षी चाकरमान्यांना अडचणींचा मात्र सामना करावा लागतो. Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.